नाना शहर प्रमुख आहे, नाना हडपसरचा नेता सुद्धा झाला पाहिजे, आमदार देखील झाला पाहिजे. आता धडपडतोय, आम्ही सगळे मदती करू, पण होईल, सहज शक्य आहे. कारण मुख्य नेते आमचे एकनाथराव शिंदे, त्यांचं बारकाईने विशेष असं प्रेम हे नानांवर आहे. बरोबर ना तुपे साहेब?
स्वर्गीय गंगुबाई संभाजी शिंदे फेस्टिवल दोन हजार पंचवीसचा पहिला दिवस अविस्मरणीय ठरलाय. नवरात्रीच्या मंगलमय वातावरणात भक्तिभाव, उत्साह आणि सांस्कृतिक विविधतेची अनोखी मेजवानी अनुभवायला मिळाली. पुणेकर नागरिकांच्या प्रचंड गर्दीत या फेस्टिवलला उत्साहवर्धक सुरुवात झाली. या भव्य सोहळ्याचं उद्घाटन मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे आणि माजी राज्यमंत्री आणि पुरंदरचे आमदार विजयबापू शिवतारे यांच्या शुभ हस्ते झालं. उद्घाटनाचा क्षण म्हणजे जणू नवरात्रीच्या पवित्र पर्वाला दिव्य तेज लाभल्यासारखा भासत होता. याप्रसंगी भारतातील सुप्रसिद्ध ड्रमर गिरीश विश्वा यांचा वाढदिवसही साजरा करण्यात आला. त्यांच्या उपस्थितीने महोत्सवाची शोभा अनेक पटींनी वाढली, तर त्यांच्या विश्वा टॉकर्स टीमच्या वाद्यवृंद सादरीकरणाने प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. याशिवाय लोकप्रिय गायक गायिका पवन सिंह, शुभम सिंह, इशिता विश्वकर्मा आणि ऋतुजा जाधव यांच्या बहारदार गीतांनी नागरिकांना नृत्य आणि गाण्यांच्या आनंदी लहरीमध्ये सामावून घेतलं. संपूर्ण परिसर दांडियाच्या ठेक्यावर गजबजून गेला. फेस्टिवल दरम्यान नागरिकांना पुढील आठ दिवस विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचा आनंद घेता येणार आहे. तसेच उत्कृष्ट वेशभूषा, उत्कृष्ट नृत्य आणि उत्कृष्ट दांडिया ग्रुपसाठी अनुक्रमे एकवीस हजार, पंधरा हजार आणि दहा हजार अशी आकर्षक बक्षिसे जाहीर करण्यात आली आहेत. त्यामुळे सहभागी कलाकारांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. माजी मंत्री विजयबापू शिवतारे म्हणाले, गंगुबाई संभाजी शिंदे यांचं नाव गावोगावी दानशूरपणा आणि समाजकार्यासाठी आदराने घेतलं जातं. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सुरू झालेला हा फेस्टिवल आज समाजातील एकतेचं, भक्तिभावाचं आणि संस्कृतीचं प्रतीक ठरत आहे. अशा भव्य सोहळ्यात सहभागी होणं ही माझ्यासाठी आनंदाची बाब आहे. आयोजक प्रमोद नाना भानगिरे म्हणाले, हा फेस्टिवल म्हणजे केवळ नृत्य गाण्याचा सोहळा नसून समाजाला एकत्र आणणारा, परंपरा जपणारा आणि नवीन पिढीला संस्कृतीशी जोडणारा उत्सव आहे. नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग हीच या महोत्सवाची खरी ताकद आहे. अशा प्रकारे स्वर्गीय गंगुबाई संभाजी शिंदे फेस्टिवल दोन हजार पंचवीसचा पहिला दिवस एक भव्य दिव्य आणि अविस्मरणीय सुरुवात ठरलाय. आगामी दिवसांमध्ये भक्तिभाव, उत्साह आणि सांस्कृतिक वैभवाचे अनोखे दर्शन पुणेकरांना अनुभवायला मिळणार आहे.
नानांचं मनपूर्वक असं आभार मानतो, अभिनंदन करतो की एवढा भव्य दिव्य असा प्रकारचा हा कार्यक्रम दरवर्षी ते घेतात. पण आता आजचा हा कार्यक्रम खूप महत्त्वाचा आहे या वर्षीचा. त्याचं कारण आहे की संपूर्ण Maharashtra मध्ये सर्वांचं लक्ष लागलेले Pune महानगरपालिकेची निवडणूक समोर आहे आणि म्हणून मी प्रथमतः या नवरात्रोत्सवाचं महत्त्व सांगण्याच्या अगोदर उपस्थित सर्व माता भगिनींना विनंती करतो की जे जे उमेदवार आमचे महायुतीचे असतील, Shivsena असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, या सर्वांना प्रचंड बहुमताने निवडून द्या. नाना शहर प्रमुख आहे, नाना हडपसरचा नेता सुद्धा झाला पाहिजे, आमदार देखील झाला पाहिजे. आता धडपडतोय, आम्ही सगळे मदती करू, पण होईल, सहज शक्य आहे. कारण मुख्य नेते आमचे एकनाथराव शिंदे, त्यांचं बारकाईने विशेष असं प्रेम हे नानांवर आहे, बरोबर ना तुपे साहेब? आणि म्हणून निश्चितपणे मी त्यांना आजच्या या दिवशी शुभेच्छा देतो.